गाडीचे हप्ते वेळेवर भरत जा असे सांगितल्याचा राग आल्याने वसुली प्रतिनिधीला शिवीगाळ दमदाटी करून चापटीने तोंडात मारलंय. ही घटना बुधवार दिनांक 5 मार्च रोजी साकूर चौफुली येथे घडली आहे. समाधान बाळकृष्ण रुपनर हे पानोडे येथील रहिवासी असून ते संगमनेर येथील इक्विटास स्मॉल फायनान्स येथे साकूर क्षेत्राचे वसुली प्रतिनिधी म्हणून काम करत आहेत. ते 5 मार्च रोजी सकाळी सहकारी धुळबा बारकू बाचकर यांच्यासोबत साकूर येथे गेले होते. तेथे त्यांना मच्छिंद्र खेमनर हे दिसले. त्यावेळी त्यांना तुमच्या मुलाला गाडीचे हप्ते वेळेत भरण्यास सांगा असे सांगितले. त्यानंतर त्यांनी मुलाला साकूर चौफुली येथे बोलवले. त्यांचा मुलगा ज्ञानदेव मच्छिंद्र खेमनर हा तेथे आला असता तो म्हणाला की तू माझ्या वडिलांना माझ्या गाडीच्या हप्त्याबाबत का सांगितलं, ते काय गाडीचा हप्ता भरणार आहेत का, असे म्हणाला. त्यानंतर त्याने शिवीगाळ दमदाटी करत चापटीने तोंडात मारलं. अशा आशयाची तक्रार समाधान बाळकृष्ण रुपनर यांनी घारगाव पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. तर या घटनेचा पुढील तपास घारगाव पोलीस करत आहेत. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Sakur.